स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. आज खूप दिवसांनी, म्हणजे अगदी आता दिवाळी संपलेली आहे, पण तरीसुद्धा आपण तुळशीच्या लग्नापर्यंत किंवा त्रिपुरी पौर्णिमेपर्यंत दिवाळी संपली असं म्हणत नाही. कारण ही जी पौर्णिमा असते, ही त्रिपुरी पौर्णिमा जी असते ही खूप मोठी मानली जाते आणि त्याचमुळे आता थोडेच दिवस त्यासाठी सुद्धा राहिलेले आहेत. आणि त्याचमुळे तुम्हाला मी सांगते, आता त्यानंतर म्हणजे ह्या त्रिपुरी पौर्णिमेनंतर आणि त्यानंतर तुम्हाला सांगते आपला आवडता महिना येणार आहे. त्या आवडत्या महिन्यामध्ये काय आहे, तर त्या आवडत्या महिन्यामध्ये आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आणि त्याचबरोबर त्यामध्ये आहे दत्त जयंती. माझा आवडता महिना आहे दत्त जयंती असल्यामुळे मला खूप खूप आवडतो. त्याचबरोबर गुरुवारी माता लक्ष्मीची आणि स्वामींची आणि दत्तांची सेवा आपल्याला करायला मिळते. त्यामुळे मला हा मार्गशीर्ष महिना आवर्जून आवडतो. म्हणजे वर्षभरात मी ह्या महिन्याची वाट बघत असते, कारण सेवाही होते, पूजाही होते, उपासनाही होतात आणि सुट्ट्याही मिळतात. त्यामुळे हा महिना माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट आहे असं मी म्हणेल. तर त्यासाठी अगदी तुमच्यासाठी, तुमच्या सर्व ताईंसाठी, ज्या ताईंनी मला अप्रतिम अप्रतिम प्रतिसाद दिलेला आहे, म्हणजे मी तुम्हाला खरंच सांगू शकत नाही की मला एवढा छान प्रतिसाद तुम्हा सर्वांपासून मिळालेला आहे. आणि कंटिन्यू फोन, कंटिन्यू मेसेजेस चालू असतात. दिवाळीत सुद्धा मला फोन रिंगर म्हणजे रिंगर ऑफ करून, फोन ऑफ नाही, रिंगर ऑफ करून ठेवावा लागला. कारण दिवाळीचेही महत्त्वाचे जे काही सण असतात, जसं की धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज, या दिवशी माझ्याही घरात सण असल्यामुळे मला घरातही वेळ देणं गरजेचं होतं आणि त्याचमुळे मला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी थोडा उशीर झाला. पण पार्सल सर्वांचे मात्र काही जणांचे रिटर्न आले, कारण सुट्ट्या चालू होत्या, मग रिटर्न आले, मग त्याला मी पोस्टाने पाठवले. तुम्हाला सांगू, स्वामी आपल्याबरोबर असताना ना कोणतीच गोष्ट अजिबात अशी होऊ शकत नाही की आपल्याला काही अडचणी येतील. तुम्हाला सांगते, यावेळेस इतकं छान प्रतिसाद मिळालाय ना कुरिअर सेवेमुळे, आणि पोस्टाने सुद्धा लोकांना अगदी 3 ते 4 दिवसात पार्सल मिळालेले आहे. त्यामुळे खूप ताईंचे पेंडिंग होते, त्यांना लक्ष्मीपूजनाच्या 4-5 दिवसात मिळाले, कोणाला 2 दिवसांनी मिळाले, आणि ज्यांना अजूनही मिळाले असतील ते आता उद्या परवाच्या शुक्रवारी जर का तुम्हाला मिळालं ना, तर सेवा करा, सुंदर सेवा करा. आता <clears throat> ज्या ताईंना आता पार्सल रिसीव्ह होणार आहे किंवा ज्यांचे रिसीव्ह झालेले आहेत त्यांच्यासाठी एक खूप शुभ मुहूर्त मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. येणारा घबाड षष्टीचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त पुण्यामध्ये म्हणा किंवा जिथे कुठे मांडला जातो, हा घबाड षष्टीचा जो मुहूर्त असतो हा स्पेसिफिक लोकांसाठी खूप महत्त्वाचा असतो. पण ह्या दिवशीचा जो मुहूर्त असतो किंवा ह्या दिवसाला इतकं महत्त्व आहे ना की ह्या दिवशी सुद्धा तुम्ही कुंचम सेवा केली, तुमच्या कुंचम सेवेमध्ये जे काही तुम्हाला उपासना करायची आहे ती सगळी तुम्ही केली तरी सुद्धा तुम्हाला त्याचं जे काही प्रत्यय आहे ते मिळू शकतं. आणि ह्या कुंचम सेवेची जी उपासना आहे, जी काही सेवा आहे, तुम्ही ह्या येणाऱ्या शुक्रवारी किंवा ह्या घबाड षष्टीला सुद्धा करू शकता, काहीच हरकत नाही. कारण त्या दिवसाला तेवढा महत्त्व आहे. आणि त्याचमुळे मला तुम्हाला खरंच सांगू इच्छिते की अजूनही तुम्ही तुमचं कुंचम बुक केलेलं नसेल तर तुमच्यासाठी खूप सुंदर सुंदर म्हणेल, खूप म्हणजे एकदम अप्रतिम म्हणेल अशी ऑफर मी तुम्हाला मागे दिवाळीत दाखवली होती, सांगितली होती आणि ती ऑफर परत मी घेऊन आलेली आहे. आणि अजून एक ऑफर, स्पेशल ऑफर, खूप मोठी ऑफर, एकदम धमाकेदार ऑफर आपल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या बुकिंगसाठी, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्हाला जर का सेवा करायची असेल तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या सेवेसाठी, म्हणजे अगदी पहिल्या शुक्रवारपासून करा, दुसऱ्या शुक्रवारपासून करा किंवा कोणत्याही एक शुक्रवारपासून करा, तुम्हाला जर का स्पेसिफिक ती काही सेवा करायची आहे, कोणाला कोणाला समजा पहिला गुरुवार मिळत नाही, कोणाला तिसरा मिळत नाही, अशा हिशोबाने जेव्हा तुम्हाला सेवा करायची आहे त्याच्या आत जर का तुम्हाला पार्सल हवे असतील तर तुम्हाला मी एवढंच म्हणेल की ह्या मार्गशीर्ष महिन्यासाठी असा म्हणजे अशी ऑफर मी तुमच्यासाठी आणलेली आहे ना की तुम्ही आता व्हिडिओ बघितला बघितला म्हणजे तुम्ही ती ऑफर ऑर्डर प्लेस कराल आणि पटापट ह्या ऑफरचा लाभ घ्याल. त्यात महत्त्वाचं, ती ऑफर लवकरात लवकर मी सांगणार आहे, त्याच्यासाठी शुभ दिवस मी निवडलेला आहे आणि तो शुभ दिवस खूप सुंदर पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. पण त्याआधी आपल्या कुंचम सेटमध्ये काय काय असतं हे आपण बघून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे, आपल्याकडे फक्त एक साईजचं कुंचम अवेलेबल आहे. आपल्याकडे कोणत्याही वेगळ्या प्रकारचं फक्त प्रिंट करून दिलेलं किंवा फक्त आखून दिलेलं असं कुंचम मिळत नाही. आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने बनवलेलं कुंचम, स्वतः पर्सनलाइज करून घेतलेलं कुंचम आपल्याकडे मिळतं, ज्याच्यामध्ये जी लक्ष्मी कुंचमची स्पेसिफिक शेप असते, जी मांडली जाते तीच स्पेसिफिक शेप तुम्हाला मिळते. त्यामध्ये शंखचक्र नामम, लक्ष्मी आणि गजांत लक्ष्मीचं तिथं चिन्ह महत्त्वाचं जे असतं ते त्यामध्ये असतं. त्याचबरोबर त्या प्रकारे जे काही तुम्हाला सांगते आकार आहे, हा आकार आपल्याचकडे बनवून घेतला जातो आणि तो हे सगळं जे काम आहे हाताने केलेलं काम असल्यामुळे हे पारंपरिक पद्धतीने बनवलं जातं. आणि याची प्रॉपर पूजा विधीचं जे PDF आहे ते आता आपण चालू करणार आहे तुम्हाला देण्यासाठी, की तुम्हाला पूजा विधी कशी करायची, त्याची उत्तर पूजा कशी करायची, PDFही देणार आहे आणि परत माझा व्हिडिओही असेल तोही तुम्हाला देण्यात येईल आणि त्याची विशेष माहिती ही सुद्धा दिल्या जाईल. ठीक आहे. आणि त्याचबरोबर बघा आता या सेटमध्ये काय काय आहे, तर या सेटमध्ये तुम्हाला कुंचम मिळतं, त्याबरोबर अशा पद्धतीचं गोल वस्त्र मिळतं, हे तुम्हाला पूर्णपणे असं छान एक गोल वस्त्र मिळतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, कुंचम ठेवण्यासाठी एक प्लेट मिळते, ती प्लेट मिळते, त्या प्लेटवर कुंचम ठेवण्यासाठी प्लेटवर कॉइन्स मांडावे लागतात, आपले स्वतःचे पैसे पण आणि कॉइन्स. मग ते तुम्हाला श्रीयंत्राचे आणि लक्ष्मीचे कॉइन मिळतात, त्याबरोबर मोतीशंख मिळतात आणि सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड अशी फुलं मिळतात. त्याबरोबर तुम्हाला मिळतात लघु नारळ आणि मग तुम्हाला मिळतं एक 5 कमळगट्टा बी, गोमती चक्र, कवड्या, गुंजा ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. आणि ऑफरमध्ये तुम्हाला लाल कवडी सुद्धा मिळत आहे, लाल कवडी सुद्धा मिळत आहे. अशी ऑफर तुमच्यासाठी आणलेली आहे जी दिवाळीत मी दिली होती आणि ही लक्ष्मी कवडी म्हणतात. ह्या लक्ष्मी कवडीचा खूप असा मोठा अनुभव आणि त्याचबरोबर ह्याची प्रचिती खूप सुंदर येते, ही पूजेत असावीच असं म्हणतात. आणि आता आपण ही कवडी जी आहे ही आपण आपल्या सेटमध्ये आत्ताच्या ऑफरमध्ये, आजच्या ऑफर व्हिडिओमध्ये आपण देत आहोत. आणि ही जी कवडी आहे त्याबरोबर मिळणार आहे. ही कवडी तुम्ही वरती ठेवू शकता, समोर ठेवू शकता, त्यामध्ये घालू शकता. खूप महत्त्वाची ही कवडी विशेष लक्ष्मी पूजनासाठी मांडली जाते. शक्यतो ही एक कवडी तर असावीच असावी, म्हणून मी एक कवडीचा ह्याच्यामध्ये समावेश केलेला आहे, कारण ही कवडी खूप महत्त्वाची आहे. काळी कवडी किंवा लाल कवडी याला म्हणतात आणि ही मी तब्बल तुम्हाला फ्री या सेटमध्ये देत आहे. कवडी ही सेटमध्ये फ्री देत आहे. आजच्या ऑफर व्हिडिओमध्ये जे कोणी हे ऑफर बुक, जे ऑर्डर बुक कराल, जे कोणी ह्या सेटला बुक कराल त्यांना ही लक्ष्मी कवडी मिळेल. आणि समजा तुम्हाला ह्या कवड्या 5 हव्या आहेत तर तुम्हाला एक तर मिळणारच आहे, तर तुम्ही अजून 4 आपल्याकडून घेऊ शकतात. एकदम 4 घेतल्या म्हणजे एक तर येणारच आहे, एकदम 4 घेतल्या तर तुम्हाला डिस्काउंटेड प्राइसमध्ये त्या कवड्या एकंदरीत म्हणजे एक जी कवडी आहे त्याची सिंगल कवडीची किंमत जी आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपला सांगितली जाईल. पण एकदम तुम्हाला 5 हव्या आहेत आणि तुम्ही अजून 4 घेतल्या, एक येणारच आहे, तर त्याची प्राइस तुम्हाला करून दिली जाईल, त्याचं टेन्शन घेऊ नका. कॉईन पण बघा किती सुंदर पद्धतीचा आपण ह्याच्या खाली जे आहे ते कॉईन देतोय, म्हणजे त्याच्यातले जे खाली कॉईन असतात ते लक्ष्मी गणपती आणि श्रीयंत्र त्याच्या मागे हे केलेले आहेत, तर ते कॉईन तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर तुम्हाला मिळणार आहे या सेटमध्ये बघा, एक सेट असणार आहे विदाऊट रत्न आणि बांगड्या आणि दुसरा सेट असणार आहे विथ बांगड्या आणि रत्न. आता शक्यतो 90% ताई ज्या आहेत त्या रत्न आणि बांगड्यासहितच घेत, 90 काय म्हणेल मी, 95% ताई ज्या आहेत त्या बांगड्या आणि रत्नाबरोबरच घेतात. तर ही रत्न आहेत आपली, 5 रत्न आहेत, यामध्ये 5 रत्न तुम्हाला मिळतात. त्याचबरोबर 3 रंगाच्या बांगड्या मिळतात, हिरव्या, लाल आणि नारंगी किंवा पिवळ्या, दोन्हीपैकी कोणताही एक कलर तुम्हाला मिळतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला मिळते पूजा विधीचं पुस्तक, प्रॉपर ह्यामध्ये काय करायचं आहे, कोणता मंत्र आहे, कोणता यंत्र ठेवायचा, लक्ष्मी यंत्राची सेवा कशी करायची, ह्या सगळ्याबरोबर अजून काय वाचन करायचं, हे सगळीची माहिती पुस्तक तुम्हाला यामध्ये दिलं जातं, तर ते तुम्हाला मिळणार आहे. आणि मोतीशंख सांगितलं, लघु नारळ सांगितलं, गोमती चक्र, कवडी, गुंजा, कमळगट्टा बी, ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळणार आहेत. आता ह्यामध्ये फक्त जी एक वस्तू होती ती मी ह्याच्यातनं काढून घेतली, ती सेटमध्ये नाही, तर ती सेटमध्ये नाही, ती म्हणजे हे शंखचक्र स्टँड. खूप ताई ज्या आहेत हे शंखचक्र स्टँड सुद्धा मागवतात आणि तुम्हाला हे जर का शंखचक्र स्टँड हवं असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. बऱ्याच ताईंनी ह्या सेट बरोबर, ह्या पूर्ण सेट बरोबर शंखचक्र स्टँड पण घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण एकंदरीत अखंड सेट हा तयार होतो. तर तुम्हाला सांगते, एक ऑफर देईल मी, अजून एक ऑफर तुम्हाला देईल. बघा, शिपिंग चार्जेस असतात, ज्या काही शिपिंग चार्जेस आहेत तर तुम्हाला कवडी मिळणार आहे फ्री, ठीक आहे. आणि तुम्ही जर का हे शंखचक्र स्टँड तुमच्या कुंचम सेटमध्ये ॲड केलं, तुमच्या कुंचम सेटमध्ये ॲड केलं तर तुम्हाला स्पेसिफिक अशी ऑफर तुम्हाला देण्यात येईल, स्पेसिफिक अशी ऑफर देण्यात येईल, ती म्हणजे तुम्हाला शिपिंग जी आहे त्यामध्ये जे काही डिस्काउंट असतं, म्हणजे शिपिंग शक्यतो जे काही तुमच्या एरियानुसार असतं त्यामध्ये थोडं आपण त्यामध्ये मॅनेज करू शकतो, किंवा जवळ असेल तर फ्री शिपिंग दिली जाईल, महाराष्ट्राच्या बाहेर असेल, लांब असेल तर त्यामध्येही कमी करण्यात येईल, कारण किलोवर शिपिंग असते, आम्हालाही परवडतं, नाही परवडत तर तुम्हाला म्हणजे कसं आहे की वेटनुसार, वजनानुसार जे आहे शिपिंग चार्जेस असतात आणि त्यामुळे त्याच्या दरामध्ये आपण कमी करून तुम्हाला देऊ शकतो. त्यामुळे मी नक्कीच सांगेल की जर का तुम्ही कुंचम सेटची पूजा करणार आहात, कुंचम सेट घेणार आहात आणि काही ताईंना जर का हवं असेल हे, तर नक्कीच घ्या. आणि तुम्हाला पूर्ण सेट हे घेतल्यानंतर बाहेरून कोणतीच वस्तू घ्यायची गरज नाही. फक्त आणि फक्त तुमच्या घरातले पावशर तांदूळ, एक अखंड हळकुंड, घरातली हळकुंड, कारण हळकुंड आपण विडा मांडतो तर रिअल हळकुंड, ओरिजिनल हळकुंड आपल्याला हवी आहे. कारण जेव्हा विडा मांडतो तेव्हा आपल्याला ज्या ओरिजिनल वस्तू आहे, सात्विक वस्तू आहे, त्याचा समावेश करणं गरजेचं असतं. त्यामुळे हळकुंड, दालचिनी, लवंग, वेलची आणि धने ह्या 5 वस्तू, लवंग, वेलची, धने, हळकुंड आणि दालचिनी या 5 वस्तू फक्त तुमच्या घरातल्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर तुमच्या घरातले एक पावशर तांदूळ, अखंड पावशर तांदूळ. अखंड का तर तुटके देवासाठी वापरू नये. अखंड म्हणजे ज्याच्यामध्ये जे असे आपले बासमतीसारखे असतात, मी तुम्हाला दाखवते, जे अखंड असतात अशा पद्धतीचे अखंड तांदूळ तुम्हाला तुमच्या पूजामध्ये समावेश करायचे आहे. आता हे तांदूळ आणि हे का नाही देत, तर हळकुंड खराब होते. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, अभिमंत्रित केलेले थोडे तांदूळ सुद्धा तुम्हाला यामध्ये, म्हणजे जे काही आता अभिमंत्रित आपण करून देणार आहोत पूजेमध्ये, तर ते अभिमंत्रित केलेले तांदूळ सुद्धा तुम्हाला या सेटमध्ये आता मिळणार आहे, जे तुम्ही तुमच्या तांदूळामध्ये ॲड करू शकता आणि त्यानुसार तुमची पूजा विधी आहे ती सुरू करू शकता. अशा पद्धतीने हा सेट मागवण्यासाठी आजच्या आज ऑर्डर करा. तुम्हाला पूर्ण सेट एकदम छान प्राईजमध्ये मार्गशीर्ष महिन्याची ऑफरसाठी मी घेऊन आलेली आहे. आणि आता त्रिपुरी पौर्णिमानिमित्त, पुढच्या आपल्या ह्या कार्तिक महिन्यानिमित्त तुम्हाला जी काही ऑफर घ्यायची आहे त्याचा समावेश आजच करून घ्या, त्याची ऑर्डर आजच प्लेस करा, कारण लवकरात लवकर अजून बंपर ऑफर तुमच्यासाठी मी आणणार आहे आणि ती ऑफर पुढे जेव्हा तुम्हाला मिळेल तर त्याचा अजून तुम्हाला लाभ होईल. पण स्पेसिफिकली मी तुम्हाला आज कवडीसाठी स्पेशल कवडीची ऑफर दिलेली आहे आणि त्याचबरोबर शंखचक्र स्टँडची ऑफर दिलेली आहे. आणि कवडीसुद्धा तुम्हाला एवढी मोठी कवडी तुम्ही जर का बाहेर घ्यायला जाल तर तुम्हीच मला कमेंटमध्ये याची किंमत सांगा, मग तुम्हाला कळेल की तुम्ही जर का एक ही काळी कवडी घेतली आणि 5 कवड्या घेतल्या तर किती किंमत असते, ही मला खाली कमेंटमध्ये सांगा. नक्कीच मग त्यानुसार तुम्हाला आपली किंमत कळेल की आपण किती रिझनेबल प्राईसमध्ये देतो. आणि तुम्हाला सांगते, एवढा सगळा सेट आपल्याकडनं इतक्या ताईंनी घेतलेला आहे की त्यांचे अनुभव ऐकून मला खूप सुंदर वाटतं. वाटलंच तर मी एंडिंगला काही माझे काही ताईंचे फोटोजही लावेल. त्या ताईंनी इतके सुंदर सुंदर रिव्ह्यूज दिलेत. एका ताईंनी तर सांगितलंय की त्या ताईंनी 2 कुंचम घेतले होते आणि त्यांच्या ज्या फ्रेंड आहेत, म्हणजे त्यांची जी मैत्रीण आहे स्पेसिफिकली, त्यांना इतका त्या कुंचम सेवेचा फायदा झालेला आहे आणि कुंचम सेवेमुळे त्यांना त्याचा प्रत्यय, त्याचे आपण म्हणतो की रिझल्ट इतके सुंदर आलेले आहेत की त्यांनी मला फोन करून सांगितलं. त्यांची एक वस्तू माझ्याकडनं म्हणजे द्यायची राहिली होती, द्यायची म्हणजे त्याचं पार्सल जाणं राहिलं होतं अजून. तर त्यांनी मला जेव्हा सांगितलं की ताई माझं हे पार्सल राहिलंय, कधी मिळेल, तेव्हा मला त्यांनी सांगितलं की ताई माझी अशी अशी मैत्रीण आहे आणि मी जे दुसरं घेतलं होतं त्यांना त्याचा इतका सुंदर अनुभव आलाय आणि आणि खूप मोठ्या पद्धतीने आलाय असं म्हटल्यावर मला खरंच खूप आनंद आला वाटला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या ह्या सगळ्या शब्दांना ऐकून किंवा ह्या गोष्टीचा विचार करूनच मला खूप छान वाटतं की आपल्या कुंचममुळे एवढ्या सगळ्या ताईंचे प्रश्न सुटतात आहे, त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात आहे. आणि हीच स्वामीचरणी प्रार्थना की आपल्या ज्या काही ताई आता आपल्याकडे हे कुंचम ऑर्डर करणार आहेत किंवा आपल्या ज्या काही ताई आता पुढे जाऊन ह्या सेवा करणार आहेत, त्या सगळ्या ताईंच्या सेवा लाभार्थी जावो. आणि स्वामीचरणी मी हीच प्रार्थना करेल की आपल्या सगळ्या ताईंच्या सगळ्या इच्छा मनातल्या त्यांच्या प्रारब्धानुसार, त्यांच्या जे काही आहे सेवा, त्या सेवेच्या ह्याच्यानुसार त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना, हीच लक्ष्मी माता चरणी प्रार्थना. आणि एवढा व्हिडिओ करून आजच मी हा व्हिडिओ इथे थांबवते आणि लवकरच तुमच्यासाठी अजून अशा काही विशेष गोष्टी घेऊन येते जे तुम्हाला नक्कीच आवडतात. मला माहिती आहे, कारण तुम्हाला माझे असे व्हिडिओज खूप आवडतात. त्यामुळे भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. आणि खाली कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण तेवढी कंजूसी करणं गरजेचं नाही आहे. कारण जेवढं स्वामींचं नाम घेत राहाल तेवढ्याच तुमच्या आयुष्यात तुमच्या प्रगतीमागे एक छान असा सपोर्ट राहणार आहे. त्यामुळे सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया परत. धन्यवाद.